नमस्कार, मी केतकी जोशी आणि पहिली एक अत्यंत महत्त्वाची घडामोड आपण बघणार आहोत, कारण चीनकडून पुन्हा एकदा भारतात घुसखोरीचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. भारतीय सैनिकांनी हा प्रयत्न हाणून पाडलाय. 29 ऑगस्टच्या रात्रीची ही घटना आहे अशी देखील माहिती पुढे येते. चीनकडून पुन्हा एकदा आपल्याला माहिती आहे, नुकतंच जूनमध्ये 15 जूनला हा प्रयत्न झाला होता. त्यानंतर भारतानं सज्जड दम देखील दिला होता आणि त्यानंतर अनेक बैठका झाल्या होत्या. या बैठका झाल्यानंतर भारताची आक्रमक भूमिका पाहता चीननं माघार घेतली होती. दोन्ही देशांनी तिथून सीमेवरून सैन्य मागे घेतलं होतं. आता मात्र LACवर पुन्हा एकदा चीनकडून घुसखोरीचा, कुरघोडीचा प्रयत्न केला जातोय आणि चीनी लष्कराच्या घुसखोरीचा हा प्रयत्न भारतीय सैन्यानं अर्थातच हाणून पाडलेला आहे. पण पुन्हा एकदा चीनची मुजोरी समोर आलेली आहे आणि वारंवार घुसखोरीचा प्रयत्न केला जातोय. मागच्या वेळेला देखील गलवान खोऱ्यामध्ये हा प्रयत्न केला गेला होता. आता लडाखमध्ये चीनी सैनिकांचा हा जो प्रयत्न आहे तो आपल्या लष्करानं उधळून लावलेला आहे. भारत चीन च्या लडाख सीमेवरचा हा सगळा प्रकार आहे आणि इथली सीमा गेले अनेक महिने अशांतच आहे. कायम इथे तणाव असतो. चीनची दादागिरी मात्र पुन्हा एकदा सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. गलवान खोऱ्यानंतर आता पुन्हा एकदा लडाखमध्ये हा तणाव झाल्याचं पाहायला मिळतंय. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, काय अधिक माहिती आहे याबद्दल?
रेणुका, ज्या पद्धतीने माहिती मिळते की लद्दाखच्या पिलांग खोऱ्यामध्ये 29 आणि 30च्या रात्री आणि पहाटेच्या दरम्यान ही अतिशय मोठी घटना घडलेली आहे आणि जिथे चीनच्या सैनिकांनी, चीनच्या लष्कर हा भारताच्या हद्दीत प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होता, घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत होता. हा प्रयत्न भारतीय लष्कराने हाणून पाडलेला आहे. महत्वाचं म्हणजे गेल्या अनेक दिवसापूर्वी ज्या पद्धतीने गलांग खोऱ्यामध्ये मोठी कारवाई झाली होती, त्यानंतर आता पुन्हा एकदा याच प्रकारची कारवाई आणि याच प्रकारचा हेतू चीनचा पाहायला मिळाला आणि भारतीय हद्दीत घुसण्याचा प्रयत्न केला. याची माहिती जेव्हा भारतीय लष्कराला मिळाली त्यांनी तत्काळ यावरती कारवाई केली आणि हा चीनचा जो प्रयत्न होता तो हाणून पाडला.
अगदी अगदी प्रशांत, तुझ्याकडून माहिती आम्ही घेतच राहणार, पण आपल्यासोबत आता आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर. देवळाणकर सर, पुन्हा एकदा चीनची मुजोरी, दादागिरी ही पुढे आलेली आहे. आता पूर्व लडाखमध्ये त्यांनी हा घुसखोरीचा प्रयत्न केलेला आहे. काय नेमकं म्हणायचं, काय या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्ही सांगाल?
प्रामुख्याने तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही जी घुसखोरी चीनकडनं झालेली आहे 29 आणि 30 ऑगस्टला, ज्या पद्धतीचं ट्विट हे NIA कडनं केलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये चीनच्या काही अग्रेसिव्ह पोश्चर्स, म्हणजे याचाच अर्थ असा होतो की जो गलवा याचा पेंकॉंग तलाव आहे, या पेंकॉंग तलावाचा जो दक्षिण किनारा आहे, हा दक्षिण किनारामध्ये आतापर्यंत चीन हा कम्पॅरेटिव्हली खूप शांत, जसा गलवानचा 15 जूनच्या पूर्वी एक शांत अशा स्वरूपाचा होता, चीनची यापूर्वी तिथे घुसखोरी नव्हती.
परंतु चीनने आता दक्षिण किनाऱ्यावरती त्यांनी घुसखोरी करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि ही जी घुसखोरी होती याची पूर्वकल्पना ही भारताला होती, कारण आपल्याला या पद्धतीचे मिलिटरी इंटेलिजन्स इनपुट जे असतात अशी होती, त्यामुळे आपण यावेळेला पूर्णपणे तयारीमध्ये होतो आणि तयारीमध्ये असल्यामुळे आपण त्यांचा हा जो प्रयत्न आहे हा पूर्णपणे हाणून पाडलेला होता. आता हा जो पेंगॉंग तलाव आहे याच्या उत्तरेला चीनने मोठ्या प्रमाणावरती सैन्याची जमाजमव केलेली होती. त्याचप्रमाणे चीनचे काही बंकर्स पण तिथं होते, त्यामुळे चीन इथनं लवकर हलणार नाही अशा प्रकारचे चिन्ह होते. पण चीनने तिथं डिसएंगेज व्हावं या संदर्भामध्ये मिलिटरी लेव्हलच्या ज्या टॉक्स आहेत या पूर्णपणे चालू असताना अशा प्रकारे चीनने पुन्हा एकदा जो दक्षिण भाग आहे त्याच्यामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि त्यामुळे एक बाब मात्र यातनं निश्चित होती आहे की पुढचे 2 महिने साधारणतः सप्टेंबर, ऑक्टोबर आणि इव्हन नोव्हेंबर देखील हे भारत व चीन ह्या संबंधांच्या दृष्टिकोनातून, तणावाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहेत. कारण पूर्व लडाखपासून तर अगदी अरुणाचल प्रदेशपर्यंत दोन्ही देशांमध्ये सिच्युएशन LAC वरची अत्यंत तणावपूर्ण आहे आणि कोणत्याही क्षणी युद्धाची ठिणगी पडू शकते अशा प्रकारचं वातावरण आहे. आणि आपण हे पण विसरून चालणार नाही की 1962 मध्ये भारत आणि चीनमध्ये जे युद्ध झालेलं होतं हे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यातच झालेलं होतं. त्यामुळे पुढचे 2-3 महिने भारताला कमालीचं सावध राहावं लागणार आहे. त्यामुळे एखादी लिमिटेड वॉरची शक्यता देखील भारत आणि चीनमध्ये नाकारता येत नाही, कारण चीन ज्या पद्धतीने आक्रमक बनायला लागलेला आहे त्यावरनं आपल्याला असं दिसतं आहे की चीन इथनं लवकर विड्रॉ होणार नाही. परंतु गलवानच्या संघर्षानंतर, 15 जूनच्या संघर्षानंतर आपण त्याच्यामधनं अत्यंत सावध झालेलो आहोत. आपण चीनवरती विश्वास ठेवू शकत नाहीये. चीनचा धोकेबाज स्वभाव हा 15 जून नंतर उघड झाल्यामुळे या वेळेला मात्र आपण पूर्णपणे सजग होतो, जागृत होतो आणि त्यामुळे झालं असं की आपण तो प्रिएम्प्ट करू शकलो. त्याच्या ट्विटमध्ये असं म्हटलंय की we had been able to preempt the attack, म्हणजे याचा अर्थ होतो की याची पूर्वकल्पना असल्यामुळे तो परतवून लावण्यामध्ये भारतीय सैन्यांना पूर्णपणे यश मिळालेलं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
अगदी देवळाणकर सर, असं म्हणता येईल का की भारत खूप आक्रमकतेनं चीनच्या प्रत्येक यापूर्वीच्या जे घुसखोरीचे प्रयत्न आहेत त्याला उत्तर दिलं होतं आणि म्हणून कदाचित पुन्हा पुन्हा चीन अस्वस्थ होऊन अशा कुरापती काढतोय?
नाही, निश्चितच आहे. हे आपण लक्षात घ्या की नुकतंच आता काही इमेजेस किंवा काही पिक्चर्स हे पुढे आलेले आहेत ज्याच्यामधनं गलवान संघर्षामध्ये चीनचे जे सैन्य मारलं गेलेलं होतं त्याच्या ज्या ग्रेव्हयार्ड्स आहेत किंवा त्याच्या ज्या ग्रेव्स आहेत किंवा त्यांच्या ज्या कबरी आहेत तर त्यांची संख्या ही लक्षणीय आहे. आणि आता पहिल्यांदा ते चित्र पुढे आलेले आहेत की त्यांच्या कबरींचं चित्र की जिथं जे सैन्य मारलं गेलेलं होतं याच्यावरनं गलवानमध्ये चीनला मोठा दणका बसलेला होता. आणि आता हे पण विसरून चालणार नाही आपण की आज चीनमध्ये अंतर्गत वातावरण हे शी जिनपिंगच्या विरोधामध्ये गेलेलं आहे. लोकांचा प्रचंड असंतोष हा शी जिनपिंगच्या विरोधामध्ये आहे आणि चीनमध्ये देखील असंच वातावरण आहे की गलवानच्या संघर्षामध्ये भारताने चीनला मोठा दणका दिला आणि चीनला माघार घ्यावी लागली अशा प्रकारचं वातावरण आणि चीनचे जे मीडियातले रिपोर्ट्स आहेत हे दर्शवत आहेत. त्यामुळे चीन आता कुठेतरी याचा वचपा काढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पूर्व लडाखमधली परिस्थिती बदलती, कारण बर्फ मोठ्या प्रमाणावर पडतो, कमरेपर्यंतचा बर्फ असतो आणि अशा वेळेला चीन अशा प्रकारचे आक्रमक घुसखोरीचे प्रयत्न हा यापूर्वी पण चीनने केलेले आहेत.
अगदी अगदी त्यामुळे नक्कीच देवळाणकर सर, यापुढे सैन्याला या सीमेवर अत्यंत सतर्क राहावं लागणार आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. अर्थातच आपलं सैन्यानं हा आत्ताचा जो घुसखोरीचा प्रयत्न तो हाणून पाडलेला आहे, तो परतवलेला आहे, पण चीनी लष्कराकडून पुन्हा अशा कुरापती होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.